पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलला आग लागून 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला होता. त्यामुळे IT क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांना ने आण करणाऱ्या गाड्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. मात्र दिसतं तसं नसतं म्हणूनच. होय, कारण आता या प्रकरणात पायाखालची जमीन सरकेल असा फिल्मी ट्विस्ट आलाय. 4 कर्मचाऱ्यांचा मृत्यू ना गाडीतील शॉर्ट सर्किटमुळे झाला ना कोणत्याही अपघातानं, तर हा होता ठरवून केलेला कट, एक घातपात. काय सरकली ना पायाखालची जमीन? होय, तर त्याचं घडलं असं की व्योम ग्राफिक्स कंपनीच्या 14 कर्मचाऱ्यांचा टेम्पो ट्रॅव्हलरमधून प्रवास सुरू होता. ड्रायव्हरच्या पायाखाली अचानक आग लागली. ड्रायव्हरसह पुढचे काही कर्मचारी वाचले, मात्र मागचा दरवाजा न उघडल्यानं 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला. मात्र कायद्याच्या हातून कोणीच सुटत नाही आणि हाच या घटनेतला सर्वात मोठा ट्विस्ट ठरलाय. काय नेमकं घडलं पुढे ऐका.
यामध्ये <clears throat> व्योम ग्राफिक्स कंपनी जी आहे, ज्याची टेम्पो ट्रॅव्हलर होती, तिचा चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, याने हा घातपाताचा बनाव केला. आग लागल्याचं भासवलं आणि किंबहुना आग लावली. बेन्झिन हे
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
फ्लॅमेबल सोल्युशन आहे, जे आगीच्या संपर्कात आलं की मोठ्या प्रमाणावर भडका उडतो, त्याचा वापर त्यांनी या गुन्ह्यात केला. ड्रायव्हर जो आहे आरोपी, याचे कंपनीतल्या या एम्प्लॉईजशी जुने वाद होते. विविध प्रकारच्या कारणावरून आणि जुन्या वादावरून त्यांनी हे कृत्य केलं. फेज 1 सर्कलला आल्यानंतर ज्या ठिकाणी उतार आहे तिथे त्यांनी गाडी थांबवून आगपेटीतून आग लावलेली आहे आणि जसं ते केमिकलच्या संपर्कात आलं त्यात तो ब्लास्ट झालेला आहे.
आता या प्रकरणी चालक जनार्दन विरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र मॉर्निंग शिफ्टमध्ये कामावर निघालेल्या या 4 निष्पाप कर्मचाऱ्यांनी काय गुन्हा केला होता? टेम्पो ट्रॅव्हल्सला आग लागल्यानंतर चौघांनीही शेवटपर्यंत बसमधून बाहेर येण्याची धडपड केली. जळालेल्या बसमध्ये पाहिलं असता लोखंडावर ओरखडे. चौघेही शेवटच्या क्षणापर्यंत जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. जीवाच्या आकांतानं ते दार उघडण्याचा प्रयत्न करत होते, मात्र तो दरवाजा उघडलाच नाही. त्यांच्या जगण्याची धडपड व्यर्थ ठरली. सांगा, या चौघांचा काय दोष होता? सांगा. Bureau report, Saam TV.